Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, I love Umbarshet zero eight YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चालू आहे निगडुमा आणायला. तर आपल्याला आज निगडुमा पाहिजे की कोकणीसाठी, तर आणायला चाललो आहे. तर असे आपले कुपन बनले जातात, हे असे कुपन असतात, त्यामुळे निगडुमा लागतात, ते आणायला चाललो आहे. तर मित्रांनो, निगडुमा तोडायला आलो आहे. तर आपल्याला कोकणीसाठी निगडुमा लागतात, त्यासाठी तोडायला आलो आहे मी. अशा पद्धतीने आपल्याला कुपनीसाठी लागतो, म्हणजे अशी आपण कोकणी बनवतो ना, त्यासाठी निगडुमा लागतात, म्हणजे आपल्याला घालण्यासाठी. इतकं तोडले, बाकीचे घेऊन गेलो. थोडाफार इथं आहे, तर इकडे आता बस झाले, बघू आता. सकाळची वेळ आहे. मित्रांनो, आता घेऊन आलो आहे तर निगडुमा, तर इथे लावायचे, त्यामुळे घेऊन आलो आहे की आपल्या इथे आपला घर आहे आणि इथे निगडुमा लावायचे आहेत. ती शिमग्याला आलो त्यावेळी लावलेले आहे नाही, बाकीचे असं घेऊन आलो आम्ही आणि आता इथे लावणार आहे. तशी गावी अशी कामं असतात छोटी मोठी, तर आता आहे लावेल. इथं पूर्ण लावून टाकेल. पहिले अगोदर लावलेले आहेत, त्यामुळे काय ना तरी पण लावायला लागेल की ते गुरं वगैरे येतात, त्यामुळे. खोदतोय म्हणजे निगडोमा लावण्यासाठी हे आपल्याशी कामं असतात. थोडाफार खोदला आहे, इकडे आता लावणार निगडोमा अशा पद्धतीने. चिनीनं तर खोदतोय पूर्ण. अशा पद्धतीने आपल्या गावाकडची कामं होतात.
सूर्य आलेला आहे. टाकी बघा, हा पलता ना पाणीच वाहतं ह्याच्यावर. तर आता चालू आहे मी असंच कुठेतरी.
हा, म्हणजे म्हणजे सोम मंगळवारपर्यंत, मंगळवारच्या नंतर मंगळवारच्या नंतर उद्या भेटलं तर उद्या, परवा, तेरा तारखेला
आणि सुजलने ठेवलेला हत्यार बघायचं तुम्हाला. दाखव दाखव दाखव. पूर्ण विषय हार्ड आहे.
मंगळवारपर्यंत विचार आहे काय त्या मला थांबायला.
आणि
हॅलो.
मी बसलो इकडे. सुजल गेलाय केळशीला वडापाव आणायला. बघू आता कधी येतोय. वडापाव घेऊन आलाय, आता खाऊ.
वडापाव दे मेल्या, तोंड बिन हात बीत धुवून तयार होता.
वडापाव घेऊन आलाय, आता तयार आता आम्ही आता खायला.
एक कांदी बॉटल दे.
पूल वडापाव.
तुला वीस रुपयाचा अजून एक काहीतरी आणायचं पानांचा.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आता वडापाव खातो आम्ही, खायला या. तर मी आता चाललोय मित्राच्या घरी. तर बघू आता कुठे जायचं. तर जेवण तर चालू आहे आता. आता तो पण जेवतोय वाटतं. चालू आहे आता. तर आता आलोय घरी. सूर्यानं आला काय नाही. तर चालू आता नेटवर्कला. तर आता मी चाललोय घरी चाललोय. कंटाळलो आम्ही नेटवर्कला. तर घरी चाललो आता. थोडाफार आता इकडं बघू आता घरी काय काम आहे वगैरे करायचे आता. हा बाटल्या दिसत बाटल्या.
अच्छा.
सस्यांना घेऊन जातोय. हे सस्यांचा काय आहे? ससा पाला ना, सस्यांचा पाला.
पाला.
रानटी ससा भेटलेला आहे. तर अशा पद्धतीने काम होते. बघा हे लावलेलं आहे होतं. तर असं आता आपले गावाकडचे असे कामं असतात, तर आईने केलेलं आहे. आणि मी स सकाळी निगडुमा घेऊन आलो. तर इथे लावले जातं, म्हणजे आपले कोकण असतं ना त्या पद्धतीने लावले जातं. हे तोडायचे ना
हो, कटिंग कर एक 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 अशी एकदम खाली नको. आपली कुपनीचा भाग आहे ना, कुपनीचा भाग आहे ना, तेवढा कटिंग कर.
काही कापायचे ते. आता इतकं ते
हा ए बाया पासे
कैचीन कापत नाही, पण कैचीन कापत नाही लगेच नाही.
नाही
तरी कापायचं आहे मित्रांनो, जास्त वाढल्यामुळे कुपांची अशी हालत होतं.
काय घेतली मग अरे मग कोई
तर मित्रांनो आता मी तोडलं आहे, तर जास्त वाढलेलं त्यामुळे तोडून टाकाय बोलले आहे.
काका ठेवल्या
बाकी तिथे पात्र वगैरे भाजलात आणि पूर्ण हे कठीण जास्त हे झाले आहे ना, वाढलेलं हे जा, त्यामुळे कापून टाकलं आहे. अशा पद्धतीने वाढला जातं. पावसाला येतं तेव्हा जास्त वाढतं ते. संध्याकाळची आता पाणीसुद्धा भरायला जायचं आहे. पाणी आईने घेतलं त्या पाणी नंबर वाईज मामाची आई होंडा. तर पाणी भरायचं आता. पाणी भरण्याची वेळ झालेली आहे. पाणी येईल संध्याकाळची वेळ.
मस्त आणि पाणी भरायचे पाईप आणि इथे इथे नळ आहे, पाईप जोडून इथे. संध्याकाळची वेळ सहा झाले आणि मस्त इकडनं रॉकेट गेला आहे. आता आंघोळ बिंघोळ झाले माझे, पाणीसुद्धा भरून झालं. आता चाललो आम्ही आता देवलाकडे. आणि रुद्र आलेला आहे. चालू आता बघू कोण कोण येत आहे, करू आता टाइमपास. तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. त्या पुढच्या ब्लॉगला आपण भेटू.